ऐका, तुम्हाला एक अशी गोष्ट सांगते जी ऐकून तुम्हीही म्हणाल, छे, हा निर्णय योग्यच होता. ही घटना उत्तर प्रदेशातील महाराजपूरमधील आहे, जिथे लग्न मंडपातच असा काही ड्रामा घडला की अखेर नवरदेवाला रिकाम्या हाताने वरात परत घेऊन जावं लागलं. महाराजपुरातील एका गावात एका सुंदर तरुणीचं लग्न शिवली क्षेत्रातील एका तरुणाशी ठरलं होतं. लग्नाची तारीख ठरली, तयारी झाली आणि अखेर तो शुभ दिवस उजाडला. शुक्रवारी संध्याकाळी वाजत गाजत मोठ्या उत्साहात वरात नवरीच्या दारात आली. नवरीकडच्यांनी वराडी मंडळींचा खूप मानपान केला, त्यांची उठबस केली. सगळं काही ठरल्याप्रमाणे सुरू होतं. लग्नाचे विधी सुरू झाले, मंत्रपठण झालं आणि आता वेळ आली होती ती वरमाला घालण्याची. नवरदेव स्टेजवर आला. त्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. त्याने नवरीला वरमाला घालण्यासाठी हात पुढे केला आणि नेमकी त्याच क्षणी खेळ खल्लास झाला. नवरीची नजर नवरदेवाच्या थरथरत्या हातांवर पडली. तिने ते थरथरणारे हात पाहिले आणि क्षणाचाही विलंब न लावता ती लगेच म्हणाली, थांबा, मी हे लग्न करणार नाही. तुम्ही कल्पना करू शकता का? लग्न मंडपात पूर्ण शांतता पसरली. लग्नाला आलेले वराडी चाटच पडले. प्रत्येकजण एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागला. नवरी असं का म्हणाली, अशा कुजबुजी सुरू झाल्या. नवरदेवाने तर वरमालाही घातली नव्हती. नवरीने लगेच नवरदेवाला विचारलं, तुमचे हात असे का थरथरत आहेत? त्यावर नवरदेव गप्पच राहिला. त्याला काही बोलताच येईना. मग नवरदेवाच्या घरच्यांनी सावरासावर करण्याचा प्रयत्न केला. अहो, तो जरा घाबरला आहे, त्यामुळे त्याचे हात थरथरत आहेत, असं ते म्हणाले. पण नवरी काही ऐकायला तयार नव्हती. ती म्हणाली, हे घाबरण्याचं लक्षण नाही. एकतर याला कोणता तरी रोग आहे किंवा याने दारू ढोसली आहे. नवरीच्या या शब्दांनी मंडपात एकच कलकलाट झाला. तेव्हा नवरीच्या घरच्यांनीही सांगितलं की वरात आली तेव्हा मान सन्मान करतानाही नवरदेवाचे हात असेच थरथरत होते. हे घाबरण्याचं लक्षण वगैरे नाही, त्याने दारू ढोसली आहे हे स्पष्ट दिसत आहे. एखादी चोरी पकडली गेल्यावर जसा चोर गोंधळतो तसंच नवरदेवाच्या घरच्यांचं झालं. त्यांनीही आता वाद घालायला सुरुवात केली. मंडपातच जोरदार वादावादी सुरू झाली. परिस्थिती इतकी बिघडली की अखेर हे प्रकरण थेट पंचायतीत गेलं.
लग्नाच्या मंडपातच पंचायत बसली. दोन्ही बाजूंच्या लोकांनी आपापली बाजू मांडली. जोरदार वादावादी झाली. एकमेकांना समजावण्याचे अनेक प्रयत्न झाले. माफी मागितली गेली. यात अनेक तास गेले. शुक्रवारी संध्याकाळी सुरू झालेला हा वाद शनिवारी सकाळपर्यंत चालूच होता. अनेक बुजुर्ग मंडळींनी समेट घडवून आणण्याचा प्रयत्न देखील केला. पण नवरी तिच्या निर्णयावर ठाम होती. ती काही ऐकायला तयार नव्हती. शेवटी पंचायतीने दोन्ही पक्षांना एकमेकांना दिलेली देवाणघेवाण परत करण्याच्या सूचना केल्या. अखेर हे लग्न मोडलं गेलं. दोन्ही बाजूंनी दिलेले पैसे आणि सोने परत करण्यात आले आणि नवरदेवाला आपली वरात नवरीशिवायच परत घेऊन जावी लागली. लग्न मंडपातला उत्साह पूर्णपणे मावळला होता. नवरदेवाची नशा आता उतरली होती. पण या नशेची चर्चा मात्र गावात अजूनही झिंगत आहे. विचार करा, जर नवरीने वेळीच हे धाडस दाखवलं नसतं तर काय झालं असतं? आयुष्याचा निर्णय घेताना किती सजग राहावं लागतं हेच यातून दिसतं. नवरीने त्या क्षणी जे धाडस दाखवलं तेच तिच्या आयुष्यासाठी योग्य होतं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.